मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा आजचा कथाभाग आपण सर्वजण श्रवण करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण दररोज क्रमशः समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र ऐकतो आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलहून दररोज बरोबर सकाळी 5 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दैनंदिन प्रवचन आम्ही प्रसारित करतो. त्याचप्रमाणे दररोज दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचं क्रमशः अभिवाचन आम्ही आपल्याला ऐकवितो. आपल्या सर्वांना विनंती आहे की हे आमचे दोन्ही उपक्रम, हे आमचे दररोजचे दैनंदिन दोन्ही व्हिडिओ आपण जरूर ऐका आणि आपल्या प्रतिक्रिया यूट्यूबवर कॉमेंट्सच्या स्वरूपात आम्हाला जरूर पाठवा. काही काही लोक अतिशय सुंदर प्रतिक्रिया लिहून पाठवतात. त्या प्रतिक्रिया वाचल्या म्हणजे आम्ही जे काही हे उपक्रम सुरू केलेले आहेत त्या उपक्रमांचं फळ त्या प्रतिक्रियांच्या स्वरूपातून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपाआशीर्वादानं आमच्यापर्यंत पोहोचतं. एखादी जरी सुंदर चांगली प्रतिक्रिया आम्ही वाचली तर आणखीन पुढचं काम करण्याकरता आमचा उत्साह वाढतो. यासाठी आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. एवढी एक छोटीशी सूचना आपल्या सगळ्यांच्या पायावरती ठेवतो आणि आजच्या चरित्र कथा भागाला सुरुवात करतो.
कालच्या भागामध्ये आपण सर्वांनी पाहिलं की श्री महाराज उज्जैनला आले आणि ज्यावेळेला श्री महाराज उज्जैनला आले होते त्याच सुमारास श्री समर्थ रामदास स्वामी यांच्याविषयी अत्यंत निष्ठा असणारा, अत्यंत प्रेम असणारा एक मोठा सरकारी अधिकारी त्यावेळेला गावात होता. आता ज्यांच्या घरी श्री महाराज जेवण्यास गेले होते अशा 2-3 ठिकाणी त्यालाही आग्रहाचं आमंत्रण होतं. या प्रसंगी त्यानं अर्थात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नीट पाहून घेतलं होतं, परंतु त्यांची परीक्षा करून ते आपल्या कसोटीला उतरल्याशिवाय आपण यांच्या नादी लागायचं नाही हा त्याचा पक्का निश्चय होता. त्यांची परीक्षा घेण्यास कोणता उपाय करावा हा एकच विचार त्याच्या डोक्यामध्ये थैमान घालीत असताना एक सुवर्ण संधी त्याला आपोआप चालून आली. 10-12 वर्षांचा त्याचा मुलगा विषमज्वराने आजारी पडला. मुलाला औषध पाणी चालू होतं. 9व्या दिवशी त्या मुलाची अवस्था अतिशय कठीण झाली. त्याचवेळी त्या मुलाचा बाप श्री महाराजांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला, आपण उद्या सर्व मंडळींसह माझ्याकडे प्रसादाला यावं. तेव्हा श्री महाराज बोलले, रावसाहेब, आपण इतके कष्ट कशाला घेता? माझ्याबरोबर 50 माणसं आहेत. उद्या आपणच सहकुटुंब माझ्याकडे प्रसादाला या. यावर त्यानं उत्तर दिलं, आपल्याला आपल्या शिष्यांपैकी कोणीही आमंत्रण केलं तर आपण त्यांच्याकडे जाता, परंतु मी बाहेरचा असल्यानं आपण माझा आहेर करता असं दिसतं, हे माझं दुर्दैव आहे. हे त्याचे शब्द ऐकल्याबरोबर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना वाईट वाटलं व ते तात्काळ म्हणाले, छे छे रावसाहेब, आपण हे काय बोलता? कष्टी होऊ नका. मी उद्या सर्व मंडळींसह आपल्याकडे येईन. रावसाहेब घरी आले तेव्हा मुलाची नाडी सुटलेली होती आणि पहाटे 3 वाजता तो गेला. मुलाचं प्रेत घरामध्ये तसंच ठेवून त्या सद्गृहस्थानं दुसऱ्या दिवशी भोजनाची सर्व तयारी केली. सकाळी 11 वाजण्याच्या वेळी श्री महाराज आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन त्यांच्या घरी आले. त्यानं देखील त्यांचं मोठं आदरातिथ्य केलं आणि कोणत्याही गोष्टीचं उणं पडू दिलं नाही. सर्व मंडळी पानावर येऊन बसली. सर्व पदार्थ वाढले. श्री महाराजही आपल्या पाटावर बसले आणि आता संकल्प सोडायचा. इतक्यात त्या अधिकाऱ्याची बायको मुलाचं प्रेत घेऊन पंक्तीमध्ये आली आणि श्री महाराजांच्या समोर ठेवून त्यांना रडत म्हणाली, महाराज, हा माझा बाळ काल रात्रीच आम्हाला सोडून गेला. त्याला सोडून आपण कसे जेवता?
हा सर्व प्रकार पाहून सर्व मंडळी अगदी गारठूनच गेली. तिथलं वातावरण एकदम बदलून गेलं. रावसाहेबांचा मुलगा फार आजारी होता हे पुष्कळ लोकांना माहीत असलं तरी हा नंतर घडलेला प्रकार कोणास ठाऊक नव्हता. आता श्री महाराज काय करतात इकडं सगळ्यांचं लक्ष लागलं. श्री महाराजांनी यत्किंचितही अस्वस्थता न दाखवता त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं व त्याच्या हृदयावर हात ठेवून आईला बोलले, माय, याच्या अंगात अजून उष्णता आहे, तो गेला नाही, थोडा धीर धरा, रडू ओरडू नका, त्याला मात्रा चाटवा म्हणजे तो सावध होईल. लगेच मात्रा उगाळून आणली व श्री महाराजांनी स्वतः त्या मुलाला चाटवली. त्याबरोबरच देवाचं तीर्थ त्याला देऊन त्याचा अंगाला रामरक्षेचा अंगारा लावला. 5-10 मिनिटांमध्ये मुलाच्या अंगात बरीच उष्णता वाढली. तेव्हा श्री महाराजांनी त्याला हाक मारण्यास सुरुवात केली. तिसरी हाक ऐकल्यावर त्या बाळानं डोळे उघडले, थोडी हालचाल केली. काही वेळापूर्वीचं गंभीर आणि उदास वातावरण तात्काळ नाहीसं होऊन सर्वजण प्रसन्न झाले. लगेच रावसाहेब श्री महाराजांच्या पाया पडले आणि बोलले, महाराज, मी पुष्कळ साधू पाहिले, परंतु आपणासारखा कोणी पाहिला नाही. आपण प्रत्यक्ष श्री समर्थ रामदास स्वामींचे अवतार आहात. या दीन माणसाला आपल्या पदरात घ्या. काही केल्या ते गृहस्थ श्री महाराजांचे पाय सोडिनात. तेव्हा श्री महाराज म्हणाले, रावसाहेब, मागचं सगळं विसरून जा. आजपासून श्री समर्थांनी तुम्हाला आपलं म्हणलंय. येत्या दासनवमीला तुम्ही सर्वजण सज्जनगडावर त्यांच्या दर्शनाला जा. ज्या रामरायानं तुमच्या मुलाला वाचविलं त्याचं नाम विसरू नका. राम तुमचं आणि तुमच्या मुलाचं कल्याण करील. 15-20 मिनिटांनी तो मुलगा चांगलाच शुद्धीवर आला. श्री महाराजांनी आपल्या हातानं त्याला थोडं दूध पाजलं आणि सर्व मंडळी मोठ्या आनंदानं जेवली. जेवण झाल्यावर सर्व मंडळींच्या समोर रावसाहेबांनी आपला वाईट बेत वर्णन करून सांगितला व पुन्हा पुन्हा श्री महाराजांची क्षमा मागितली. हे रावसाहेब पुढे अध्यात्मात मोठ्या योग्यतेला पोहोचले. श्री महाराजांच्या चरित्रात अशा अनेक अद्भुत गोष्टी दडलेल्या आहेत. श्री महाराजांची रामरायावरची निष्ठा, श्री महाराजांची रामनामाची तपश्चर्या इतकी काही अगाध होती की महाराजांनी कितीतरी देह सोडून गेलेले, जीव सोडून गेलेले प्रेत पुन्हा जिवंत केल्याचं आपल्याला दिसतं. याचं कारण एकच, श्री महाराज स्वतः मारुतीरायाचे रामदास स्वामींचे अवतार होते.
आणि त्यांनी हे जे काही चमत्कार केले ते रामनामाची योग्यता जगाला पटावी, रामरायाविषयी माणसाची श्रद्धा दृढ व्हावी, देवावरचं अनुसंधान जीवाचं वाढावं म्हणून श्री महाराजांनी हे सगळे चमत्कार केले. हे सगळे श्री महाराजांच्या चरित्रातले प्रसंग आपल्याला पाहायचेत, मात्र क्रमशः इथून पुढचा कथाभाग आपण उद्याच्या चरित्र भागामध्ये बघूया. आजचा कथाभाग श्री महाराजांच्या चरणारविंदी, रामरायाच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.